नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे ऍसिडिटी, बद्धकोष्ठता आणि अपचन. सतत पोट फुगल्यासारखे वाटणे, जेवल्यावर लगेच आंबट ढेकरा किंवा बद्धकोष्ठता म्हणजे पोट साफ न होणे, ही फक्त पचन संस्थेची त्रासदायक लक्षणे नाहीत. ही आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करण्याची गरज असल्याचे सांगणारी धोक्याची घटना आहे. आजकाल धावपळीची दिनचर्या, झटपट आहार, कमी हालचाल आणि सततचा ताण हे पचनाच्या त्रासांचे प्रमुख कारण आहे. योगशास्त्रात यावर प्रभावी उपाय आहे. विशिष्ट आसनामुळे शरीरातील अपान वायू निघून जातो, पचनक्रिया सुधारते, लिव्हर, पँक्रियासारखे अवयव सक्रिय होतात. पवनमुक्तासन वायू दूर करणे, अपचन, पोट फुगणं यावरती उपयुक्त. भुजंगासन अन्न नलिकेतील आम्ल उलट प्रवाह कमी होतो, पोटावर ताण आल्यामुळे पचन सुधारते. अर्धमच्छिंद्रासन, कटिवक्रासन पोटातील अवयवावर योग्य दाब देतो, मलावष्टंभ कमी करतो, आतड्याची मृदू हालचाल होते. वज्रासन जेवल्यानंतर लगेच बसल्यास अन्न पचनास मदत होते. जेवणानंतर करता येणारे एकमेव आसन आहे हे. धनुरासन पचन संस्थेचा रक्तप्रवाह वाढतो, ऍसिडिटीवर परिणाम होतो. प्राणायाम मन आणि शरीरासाठी. प्रत्येक आजारामागे मानसिक कारणेही असतात. पचन संस्थेवर ताणतणावाचे थेट परिणाम, यामुळे नियमित प्राणायाम करणे महत्वाचे आहे. अनुलोम विनुलोम मानसिक शांतता आणि हार्मोनल संतुलनासाठी रोज 5-10 मिनिटे करा. कपालभाती पोटातील अवयवांना मालिश मिळते, अपचनवर, गॅसेसवर उपयोगी पडते. हळूहळू सुरू करा आणि वाढवा. भ्रमरी तणाव कमी करून पचनक्रिया सुधारते. शीतली व शीतकारी प्राणायाम आंतरिक उष्णता कमी होते, ऍसिडिटीवर फायदेशीर आहे. आहारातील बदल. सकाळी उठल्यावर कोमट पाणी अधिक लिंबू अधिक मध, गोड, उष्ण, तुपयुक्त व स्निग्ध आहार योग्य प्रमाणात घ्या. कडधान्ये, मैदा, पनीर, तळलेले पदार्थ कमी करा. दर 3-4 तासांनी थोडे थोडे पाणी प्या, यामुळे पचनास सहाय्य होते. रात्रीचे जेवण लवकर आणि हलके असावे.
पुदिना, अजवाइन, सुंठ याचा उपयोग करा. तसेच दर 3-4 तासांनी थोडे थोडे खाणे योग्य आहे. यामुळे पचन सुधारते आणि थोडे थोडे खाल्ल्यामुळे, वरचेवर पचन झाल्यामुळे सुद्धा अति खाण्याचे प्रमाण कमी होते. दैनिक दिनचर्या कशी असावी? सकाळी लवकर उठून 30-45 मिनिटाचा योगाभ्यास, जेवल्यावर थोडा वेळ वज्रासन, झोपण्यापूर्वी फोन बाजूला ठेवावं, भ्रमरी प्राणायाम करा. रोज विशिष्ट वेळी शौचास जाण्याची सवय लावा. तणाव कमी करणारी क्रियाशील जीवनशैली अंगीकारा. ॲसिडिटी किंवा बद्धकोष्ठता ही केवळ शारीरिक समस्या नाही, ती मन आणि शरीराच्या यांचा समतोलाचा भंग आहे. योग आणि प्राणायाम पचन सुधारण्यासाठी नव्हे तर जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यासाठीही शिकवतात. सर्व रोगांचे मूळ हे अपचन आहे असे आयुर्वेद सांगतो. योगाचे हे मूळ बळकट करता येते हे लक्षात ठेवा. तर आजपासून आपण योगासने, प्राणायाम करा, आपल्या आहारामध्ये बदल करा, दिनचर्या सांभाळा आणि आपले आरोग्य सांभाळा. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.